नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. नागलगाव येथे उत्सव समतेचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. नागलगाव, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे उत्सव समतेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात गावच्या मध्यभागी असलेल्या ग्रामपंचायत व मारुती मंदिरासमोरील पटांगण श्री शिवशंकर सांस्कृतिक व लोककला विकास मंडळ, धावरी, पोस्ट रायवाडी या कलापथकाने सादर केलेल्या प्रभावी लोकगीत व लोकनाट्याद्वारे सादर करण्यात आला. संचालक शाहीर नामदेव गणपतराव चमकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली कलापथकाने पाणी, स्वच्छता, आरोग्य व पोषण यावर विशेष भर देण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद शाळा नागलगाव येथे करण्यात आले. यामध्ये मुख्याध्यापक कदम DC, सहशिक्षक सौ प्रियंका कानशिटे, चिवडे sir, बने सर, शेख सर, शिंदे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबीब शेख होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्ती समिती अध्यक्ष भगवान केंद्रे, पोलीस पाटील पंढरी जोगपेटे, शिक्षण व सहशिक्षणप्रेमी चंद्रकांत मोरे व ज्येष्ठ नागरिक शादुल नवाज, हबीब रफत शेख, चंद्रकांत कुटे, रसूल पठाण, सरवरखान पठाण, सुभाष वाघमारे, बालिका ज्ञानेश्वर वाघमारे, विनोद बाबुराव ढवळे, मिलिंद बाबुराव ढवळे, बाबुराव हैबती ढवळे व सरपंच यास्मीन मोहम्मद शेख उपस्थित होते. मुख्याध्यापक कदम सर म्हणाले, समता हा समाजाच्या प्रगतीचा मूलमंत्र आहे. प्रत्येकाने या संकल्पनेला आपल्या जीवनात जागा दिली पाहिजे. सहशिक्षक चिवडे सर म्हणाले, शाळांमधून समतेचा संदेश दिल्यास नवीन पिढी अधिक सशक्त होईल. स्वामी सर यांनीही विद्यार्थ्यांमध्ये समतेची रुजवणूक करण्याचे महत्त्वपूर्ण अधोरेखित केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीकांत लाडाने व कल्पना पारवे, निकिता कदम, दशरथ लिंबटकर टीमचे योगदान अत्यंत मोलाचे ठरले. गावातील नागरिक, शिक्षक व आयोजक मंडळाच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम अधिक प्रभावी ठरला. जनतेचा आवाज 24 न्यूज 7साठी चंद्रकांत मोरे.